या गीताबरोबरच आजचा लखलख चंदेरी हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. आम्ही आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून बोलत आहोत. सकाळचे ठीक 9 वाजून 30 मिनिटं झालीत. आता प्रसारित करीत आहोत काही क्षणातच कार्यक्रम प्रासंगिक.
या आनंद पर्वात आपल्या सौंदर्यात भर घालण्यासाठी पूना गाडगीळ आणि सन्स घेऊन आले आहेत खास festive offer. Gold jewellery making वर up to 50% off, diamond jewellery making वर अप टू 100% ऑफ. योजना 2 नोव्हेंबर पर्यंत.
2 नोव्हेंबर पर्यंत आमची सर्व दालने साप्ताहिक सुट्टी न घेता आपल्या सेवेत सुरू राहतील. ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या.
पूना गाडगीळ आणि सन्स, बहिणाबाई उद्यानासमोर, जळगाव.
तज्ञ आयुर्वेदिक वैद्यांनी तयार केलेली न्यू युनायटेड फार्मसीची शास्त्रशुद्ध निर्मल सुगंधी उटणी.
केशर उटणे, मैसुरे चंदन, मराठी मोगरा, शाही गुलाब, दिलखुश, पारंपरिक उटणे आणि युनायटेड निर्मल सुगंधी अभ्यंग तेल म्हणजेच दिवाळी. होलसेल आणि रिटेल विक्री जळगाव शहरातील सुप्रसिद्ध नवजीवन प्लस सुपर शॉपच्या सर्व स्टोअर्समध्ये उपलब्ध.
या आनंद पर्वात आपल्या सौंदर्यात भर घालण्यासाठी पूना गाडगीळ आणि सन्स घेऊन आले आहेत खास festive offer. Gold jewellery making वर up to 50% off, diamond jewellery making वर अप टू 100% ऑफ. योजना 2 नोव्हेंबर पर्यंत.
2 नोव्हेंबर पर्यंत आमची सर्व दालने साप्ताहिक सुट्टी न घेता आपल्या सेवेत सुरू राहतील. ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या.
पूना गाडगीळ आणि सन्स, बहिणाबाई उद्यानासमोर, जळगाव.
सण समारंभ असो किंवा तुमचा व्यवसाय, सगळ्यांची शान वाढवण्यासाठी तुमच्या आपल्या आवडत्या आकाशवाणीत जाहिरात द्या ना.
जाहिरातींसाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे आपली आकाशवाणी.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची जाहिरात द्यायची असेल तर आकाशवाणीच्या जळगाव केंद्राला भेट द्या किंवा संपर्क करा.
9275908969.
आजच्या प्रासंगिक कार्यक्रमात आता आपण भगवान गौतम बुद्धांचा अष्टांगिक मार्ग आणि पंचशील याविषयी राहुल हेलोडे यांचं भाषण ऐकणार आहात.
अधिष्ठानाला विनम्र अभिवादन. तथागत भगवान बुद्ध सांगतात की शिलाचार, सदाचार आणि सद्गुणाचार हे जे आहे, शिलाचार म्हणजे काय, सदाचार म्हणजे काय आणि सद्गुणाचार म्हणजे काय, तर हे सर्व आपल्या इंद्रियावर अवलंबून आहे. आणि हेच आपले इंद्रिय कसे हालचाल करतात, हालचालीवर हा भगवान बुद्धाचा आर्य अष्टांगिक मार्ग आपल्या सर्व मानव जीवनातील सर्व मानवांना लागू आहे. आणि तो अष्टांगिक मार्ग पुढील प्रमाणे असेल. सम्यक दृष्टी भगवान बुद्धाने काय सांगितलेले आहे, तर चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी कोणत्या हे समजणे म्हणजेच सम्यक दृष्टी आहे.
प्राणीहिंसा, चोरी, कामवासनेचा अतिरेक, खोटे बोलणे, चुगली करणे, कठोर बोलणे, कटू बोलणे, मनातील जो लोभ आहे, इतराबद्दल सतत द्वेष आणि अकुशल आहे, ह्या धारणेचा अभिमानरूपी आशयाचे पूर्णपणे निर्मूलन करून या अविद्येला नष्ट करून त्याच जन्मामध्ये दुःखाचा नाश होऊ शकतो अशी एक भावना असावी. आणि ती भावना थोडक्या सदाचाराने, दुराचाराने ती कारण समजणे आणि निस्वार्थ समता, ममता, विद्वत्ता ही सौम्य वर्तनाची मुख्य आहे. यात समजणे ही एक सम्यक दृष्टी आहे आणि ते शिलाचाराचे, सदाचाराचे एक पहिली कडी आहे. त्यानंतर जी दुसरी कडी आहे ती आहे सम्यक संकल्प. या सम्यक संकल्पामध्ये मनात अनेक प्रकारच्या महत्वाकांक्षा असतात. त्या तृष्णा, द्वेष, मोह, हिंसा इत्यादीने तयार होतात. त्यात योग्य संकल्प म्हणता येणार नाही. असे अकुशल संकल्प सोडून देणे महत्वाचे आहे. वाईट वासना आणि क्रूरता विरहित मनात विचार कायमस्वरूप सर्वांच्या कल्याणाविषयी मैत्री भावना निर्माण करणे म्हणजेच सम्यक संकल्प आहे. अशा प्रकारे जी तिसरी कळी येते ती तिसरी कळी आहे सम्यक वाचा. कारण तथागताचा जो धम्म आहे तो काया, वाचा आणि मनावर आधारलेला आहे. म्हणून आर्य अष्टांगिक मार्गातून वाचा, वाचा म्हणजे वाणी, तर शब्दाने माणूस जोडला जातो, तसेच कटू बोलण्याने तो तोडलाही जातो. म्हणून इतरांच्या मनाला धक्का पोहोचेल असे बोलू नये. उद्धटपणे अपमानकारक, द्वेषपूर्ण, वाईट शब्दांचा उपयोग करून बोलू नये. नेहमी सत्य बोलावे पाहिजे. इतरांच्या करिता चांगले बोलावे, खोटे बोलू नये. इतरांची चुगली, चहाळी, कठोर शब्द, निरर्थक बडबड करणे ह्यालाच तर सम्यक वाचा म्हणतात. म्हणून हा जो धम्म आहे हा काया, वाचा आणि मनाने आपल्याला अंगीकारायचा आहे. ह्यामध्ये सम्यक कर्मांत आहे. आता सम्यक कर्मांत म्हणजे काय? सम्यक कर्म, चांगले कर्म, जो यातून आपल्या हातून जे केलेले कर्म असतात, म्हणजे कोणतेही कार्य माणसाकडून तीन प्रकारे केले जाते. ह्यामध्ये काया म्हणजे स्वतः शरीराच्या सहाय्याने केलेले कर्म, ह्याच्यामध्ये खून असेल, चोरी, बलात्कार हे सर्व कार्य स्वतःच्या शरीराने केले जाते. दुसरं आहे सम्यक कर्मांतामध्ये वाचा, म्हणजेच वाचेने केलेले कार्य म्हणजे आपल्या चांगल्या सांगल्यानुसार किंवा बोलल्यानुसार दुसऱ्याकडून घडलेले कार्य म्हणजे खोटे बोलणे, इतरांची निंदा नालस्ती करणे, लोकात भांडण लावून देणे वाचिक कर्म होय. आणि ह्यामध्येच तिसरे आहे मन. मनामध्येही सुद्धा इतरांबद्दल वाईट विचार न करणे, शुद्ध विचार करणे की ज्यामुळे इतरांच्या प्रती करुणामय मैत्रीपूर्ण भावना निर्माण होऊन आपल्या हातून पवित्र कार्य घडेल, यात सम्यक कर्म असे म्हणतात. सम्यक आजीविका ही पाचवी कडी आहे. या सम्यक आजीविकेमध्ये काय आहे तर सरळ सत्य मार्गाने जीवन जगणे ह्यात सांगितलेले आहे. इतरांना वाम मार्गाने फसवून, जुगार, चोरीच्या मार्गाने किंवा विषाचा व्यापार करून, स्त्रियांना वाम मार्गाने लावून त्यात पैसा गमावून, मांसाचा व्यापार करून इत्यादी अकुशल मार्गाने धन जोडून आजीविका करणे योग्य नाही. सतत सत्याच्या मार्गाने जीवन ही आजीविका करणे, धम्म नियमाचे योग्य प्रकारे त्याचे पालन करणे योग्य आहे. ह्यालाच सम्यक आजीविका म्हणतात आणि हे सर्व शिलाचारामध्ये येतो. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका हे शिलाचार आहे. आता सहावं जी कडी आहे ती आहे सम्यक व्यायाम. कुशल कर्म म्हणजेच चांगली कर्म करणे आणि चांगली कामं करण्यासाठी सदा प्रयत्नशील असणे हा सम्यक व्यायाम आहे. चित्तामध्ये वाईट विचार आल्यास त्याच क्षणी तो विचार त्यागला पाहिजे. अशा प्रकारे शुद्ध विचार मनात आल्याने आपल्या हातून चांगली कामे होतात. ह्याकरिता मनावर ताबा असणे आवश्यक आहे. वाईट विचाराचा त्याग व चांगले विचार धारण करणे ह्यालाच सम्यक व्यायाम म्हणतात. सम्यक स्मृती की जे कुशल कुशल आहे. सम्यक स्मृती सातवी कडी.
आणि त्याचे विचार स्मरण करणे, स्मृती म्हणजे आठवण करणे, ह्यालाच तर सम्यक स्मृती म्हणतात. असे भगवान बुद्धाचे जे ज्ञान आहे, जे पंचशील आहे, अष्टांगिक मार्ग आहे, दस पारमिता आहे. पंचशीलामध्ये आपण पाहतच असतो, पंचशील काय आहे, अष्टशील काय आहे, दसशील काय आहे आणि यामध्ये सम्यक समाधी ही आठवी कडी आहे. या आठव्या कडीमध्ये शरीराच्या सर्व क्रिया सावधपणे करणे, पंचशील आर्य अष्टांग मार्ग अंगीकारणे, यामध्ये उभे राहणे, बसणे, चालणे इत्यादी शरीरावर ज्या सर्व हालचालीवर लक्ष ठेवणे, राग, मोह, दुःख, लोभ किंवा गोंधळलेले मन, विचलित मन ह्यास समजणे, चित्तावर मन एकाग्र करणे, आपल्या हातून एकही कृत्य घडू नये दक्ष राहणे, आपल्या हातून एकही काही चूक होणार नाही ह्याकरिता शरीराच्या सर्व क्रिया यांच्यावर हालचालीवर लक्ष ठेवणे म्हणजेच सम्यक समाधी आहे. आणि या सम्यक समाधीसाठी तथागताने ज्या अष्टांग मार्गात सांगितलेला आहे, जो दुःख चार आर्य सत्य आहेत, त्या चार आर्य सत्यामध्ये दुःख, दुःख कशामुळे होते, दुःख का होते आणि दुःखाचं निवारण कसं करता येईल, ह्यामध्ये भगवान बुद्धांनी जे चार आर्य सत्य सांगितलेले आहेत ते सुद्धा आपल्या सकल मानव जातीसाठी, सर्व मनुष्यासाठी हितकारक आहे. भगवान बुद्धांनी जे पंचशील सांगितलेले आहेत त्या पंचशीलामध्ये प्राणी हत्या, रक्तपात, खून, मारामाऱ्या या दुर्वर्तनास शील असे संबोधलेले आहे. ते पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि. दुसरे शील आहे की दुसऱ्याची मालमत्ता फसवेगिरी करून घेणे, चोऱ्या चपाट्या करणे किंवा गैरफायदे किंवा बेकायदेशीर हक्क सांगणे इत्यादी दुर्वर्तनात शील जो विरोध दर्शवतो त्याला अदिन्नदाना वेरमणी शिक्खापदं समादियामि. तिसरं शील आहे व्यभिचार, परस्त्रीगमन किंवा परपर पुरुषांशी यौन संबंध ह्या दुर्वर्तनास ते शील विरोध करते, त्याला कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्खापदं समादियामि.
चौथं शील दिलेलं आहे की खोटे बोलणे, चुगली करणे, कठोर बोलणे, अतिशयोक्तीपूर्ण बोलणे आणि शिवीगाळ करणे, व्यर्थ बडबड करणे, भांडण लावून देणे ह्या दुर्वर्तनास हे शील विरोध करते. ते शील आहे मुसावादा वेरमणी सिक्कापदम समाधियामी. आणि पाचवं शील आहे की सर्व प्रकारच्या मदिरा, दारू, नशा, अंमली पदार्थ, बिडी, तंबाखू, गुटखा, चरस, गांजा जेही काही नशिली पदार्थ आहेत ते पदार्थ सेवन न करण्यास शिलास विरोध दर्शवते. ते आहे सुरा मेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी शिक्खापदम समाधियामी. तथागताचे हे पंचशील जर आपण अंगीकारलं तर निश्चितच आपलं जीवन हे सुखकर होईल, सुखमय होईल. अशा प्रकारे भगवान बुद्धाचं पंचशील आणि आर्य अष्टांगिक मार्ग आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. नमो बुद्धाय.
आत्ताच आपण प्रासंगिक या कार्यक्रमात भगवान गौतम बुद्धांचा अष्टांगिक मार्ग आणि पंचशील याविषयी राहुल हेलोडे यांचं भाषण ऐकलं. प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.